तुम्ही बटाट्याचे वेफर्स खाल्ले असतील, तुम्ही केळीचे पण वेफर्स खाल्ले असतील, तुम्ही भेंडीचे वेफर्स खाल्लेत का? तर चला आज आपण बनवणार आहोत भेंडीचे वेफर्स एकदम क्रंची, क्रिस्पी आणि चटपटीत. नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मला बाजारात छान हिरवीगार कवळी अशी भेंडी भेटली. भेंडी लांब आहे पण खूप कवळी आहे आणि आपल्याला वेफर्ससाठी अशीच भेंडी हवी आहे. तर बघा, भेंडी मी आणली, स्वच्छ धुतली, तिला कोरड्या कापडाने पुसली, नंतर त्याचे शेंडे बुडके काढून घेतले आणि त्याचे ना मस्तपैकी असे उभे काप बनवले. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतल्या बिया वगैरे असतात ना, त्या सगळ्या काढून टाकायच्या, कारण बिया आहेत का नाही सगळ्या तेलात तडतड उडतात, ते तोंडावर इथे अंगावर उडायची भीती असती आणि ते वेगळ्या पण सुटतात, म्हणून आपण सगळ्या बिया काढून घ्यायच्या, त्याच्या आतनं सगळी भेंडी स्वच्छ करून घ्यायची. मी अशी भेंडी ना नेहमी घरात बनवत असते. कसं आहे, लहान मुलं आहेत ना, भेंडी खात नाहीत, मग ह्या ना त्या कारणाने त्यांच्या पोटात भेंडी जाती, म्हणून मी भेंडी नेहमी अशी बनवत असते आणि ते पण आवडीने खातात भेंडी. कशी भेंडीसुद्धा खूप जीवनसत्व आहेत भेंडीत पण, आणि भूक किती वाढती भेंडीमुळे, त्याच्यामुळं मुलांना तर आवर्जून दिलीच पाहिजे. आपण भेंडीचे आत्ता 4 काप करून घेतलेत का नाही, त्याचे आता बघा असे आडवे आडवे अजून एका भेंडीचे 4 काप केले ते आपण आडवे 8 काप बनवायचे आहेत, म्हणजे आपल्याला तळताना एकदम सोपं पडेल. इथं मी भेंडी आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतली बघा, आणि आपला पोह्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने मी 4 चमचे इथं बारीक रवा घातलेला आहे. रवा घातला कारण ती भेंडीत थोडंफार पाणी असतं ना, ती सगळं रवा शोषून घेतो आणि आपली भेंडी पण चांगली क्रिस्पी होती. त्याच्यानंतर मी इथं 2 चमचे corn flour घातलेला आहे. त्याच्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घातलं. बेसन पीठ घातल्यानंतर इथं मी पाऊण चमचा हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतली, 1 चमचा गरम मसाला घेतला. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं कोटिंग आपल्या भेंडीला लागेल. आणि आपल्याला नंतर आता 5 मिनटं हे सगळं व्यवस्थित मुरायसाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडा ओलावा आला तर हे सगळं चांगलं बॅटर सगळं चिटकून बसेल ह्याला. त्यासाठी आपण आता हे 5 मिनटं ठेवून देऊया. आता बघा 5 मिनटं झालेली आहेत, भेंडी थोड्याफार प्रमाणात ओली झालेली आहे, पण आता मी थोडासा पाण्याचा शितोडा मारते, म्हणजे आपल्याला अजून थोडंसं भेंडीला बॅटर छान चिटकल. आता इथं मी तेल चांगलं गरम केलेलं आहे बघा, आणि गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे, त्याच्यामुळे भेंडी आपली चांगली क्रंची व क्रिस्पी होते. आणि बघा अशी भेंडी टाकून आपण हलवायचं नाही अजिबात, नंतर भेंडी हलवायची. ज्यावेळेस भेंडी आपल्याला कडक वाटते ना त्यावेळेस हलवायची, नाहीतर मग आपण हलवत राहिलं ना सारखं की सगळं बॅटर निसटून तेलात जातं. बघा आता किती छान तळली गेली भेंडी. भेंडी अशी एकदम ताट कडक झालेली दिसली की समजायचं ती तळलेली आहे.
आता सगळी भेंडी तुम्हाला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. बघा भेंडी छान एकदम क्रंची आणि क्रिस्पी झालेली आहे. तर त्याला चटपटीतपणा येण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी काश्मीरी मिर्च पावडर घेतली पाव चमचा, पाव चमचा चाट मसाला घेतला आहे आणि पाव चमचा आमचूर पावडर घेतली. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण, सगळं छान व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण ही जी भेंडी मगाशी काढून घेतलेली आहे ना, सगळं त्याच्यावर ते पसरून द्यायचं. तर बघा आपण जो हा मसाला बनवलेला आहे ना, तो तुम्हाला आत्ता जेवढा लागतोय तेवढाच वापरा, राहिलेला नंतर आपल्याला कशातही वापरता येतो. तर बघा तयार आहेत आपले क्रंची व क्रिस्पी असे भेंडीचे वेफर्स. तर तुम्ही पण एकदा नक्की आवर्जून बनवून बघा, मुले खूप आवडीने खातील आणि भेंडी खा म्हणून तुम्हाला सांगावं पण लागायचं नाही, ते तुम्हाला सारखं बनवायला लावतील. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.